माझं गाव माझा स्वाभिमान हाच माझा बहुमान असे उद्गार मोहोळ तालुक्यातील मलिकपेठचे नूतन सरपंच गणेश जगताप यांनी काढले.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ इथं शिव अहिल्या प्रतिष्ठानच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं नूतन सरपंच गणेश जगताप, उपसरपंच बालाजी हजारे आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार समारंभ ग्रामपंचायतीच्या गार्डनमध्ये पार पडला. या प्रसंगी नूतन सरपंच गणेश जगताप बोलत होते. ते पुढं बोलताना म्हणाले की सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित घेऊन जातीय सलोखा जोपासत सर्वांच्या विचारानं गावाचा सर्वांगीण विकास करून माझं गाव माझा स्वाभिमान हाच माझा अभिमान आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत घोडेबाजार झाला, परंतु सुज्ञ मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिलं, त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नागेश साठे, गणेश बाशिंगे, पांडुरंग साठे, विजय साठे, मनीषा चौरे, सुजाता ढवळे, जयश्री कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती.